लावणी कलावंत महासंघ यांचा आज 11वा वर्धापन दिवस आणि त्यांचे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष आदरणीय संतोष लिंबोरे पाटील, माझे मित्र, माझ्या सख्या भावासारखे आणि माझे सख्खे मित्र असे लिंबोरे पाटील आणि अध्यक्षा कविता गडसे मॅडम, माझ्या मोठ्या बहीण आणि सर्व पदाधिकारी, लावणी कलावंत महासंघाचे सर्व पदाधिकारी यांना महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो की तुमचा हा 11वा वर्धापन दिवस आहे आणि पुढील वर्धापन दिवस असेच मोठमोठे हॉलमध्ये करा आणि हाऊसफुल गर्दीमध्ये होणार. पुढचा 12वा असेल मला असं वाटतं, त्या 12व्या हा एक तर पूर्ण होणार.
एक तप पूर्ण होणार.
तर ह्या 12व्या वर्धापन दिनाला म्हणजे मी येईल आणि याच्यापेक्षा जास्त मोठे बक्षीस देईल. आणि तुमचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांना सूटमध्ये मी मिळेल, म्हणजे सर्वांना सूट देणार, जेवढी पदाधिकारी असेल.
हे सगळे तुमचे.
हां बस बस, हे तुम्ही आहेत, पण सर्वांना मी देणार आणि सर्व सुटामध्ये पाहिजे. आणि पदाधिकारी महिला यांना पण सेम साड्या सर्वांना, म्हणजे सर्व सेम दिसणार आहे. तर ही तुमच्यासाठी खुशखबर आहे. आणि दुसरी खुशखबर अशी आहे की आपला महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे पिकनिक असते एन्जॉय करण्यासाठी. जसं तुम्ही आता एन्जॉय केलात असंच तिथे पण एन्जॉय करा. 29 तारखेला, 30 तारखेला पुरुषांची पिकनिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही संपूर्ण पदाधिकारी यायचे पिकनिक एन्जॉय करण्यासाठी, कारण की हा तुमचा जल्लोष म्हणजे विजय तुमचा असा झाला, 11 वर्ष झाले आणि आता 12 वर्षांनी तुम्ही येत आहे, म्हणजे तप पूर्ण पूर्ण झालं आहे. म्हणून सर्वांनी यायचं आहे पिकनिकला. जेवढे पदाधिकारी असेल, जेवढे सभासद तुमचे आहेत, सगळ्यांनी यायचं आहे जल्लोष. हा ग्रुपवर टाकून द्या. आणि महिलांनी पण यायचं आहे, सर्व महिलांना पण फ्रीमध्ये पिकनिक आहे, हे तुमच्यासाठी खुशखबर आहे. आणि दुसरं असं की तुम्ही सर्व कलाकार एवढी मेहनत करता, मी बघितलं किती वर्ष, मला असं वाटतं 7-8 वर्ष मी तुमच्यासोबत आहे. आणि तुमचा जो कार्यक्रम होतो तेव्हा तुम्ही त्या कार्यक्रमाला सर्वात पहिले म्हणजे मान देता की हे नाही, हे आमचं काम आहे, हे माझं प्रोफेशनल आहे, हे मला करायलाच पाहिजे. आणि कार्यक्रम संपल्याशिवाय तुम्ही जेवत नाही.
कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही जेवता, हे खरं तुमच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण हा कलाकार म्हणजे कलाकार आहे तर संपूर्ण आपलं हे जे काय आहे म्हणजे हसवणं, म्हणजे बघितलं किती हसवला. आणि तुमच्यासमोर आम्ही जर बसलो ना की हसून हसून आमचं पोट दुखतं, असं कलाकारांचं जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मगाशी मी ऑफिसमध्ये होतो, तर ऑफिसमध्ये असताना आमचे कार्यक्रम साहेब आहे त्यांनी लाईव्ह मला दाखवलं आणि लाईव्ह दाखवताना अचानकपणे जे मी मागच्या वर्षी ज्यांना बघितलं होतं की ते चांगले म्हणजे हट्टेकट्टे होते आणि ते बतावणी एवढे चांगले करत होते की आज बघितलं की ते बतावणी करणारे त्यांच्यासोबत जे होते मागच्या वर्षीच त्यांचं हा म्हणजे ते विकास गायकवाड आणि त्यांचे मित्र त्यांच्यासोबतचे जे आपले चंदू भाऊ, त्यांना बघितलं मी स्टेजवरती की त्यांना असं म्हणजे धरून आणलं इकडे, चालता येत नाही त्यांचं, त्यांना मला असं वाटतं पॅरालिसिस झालेलं आहे, है ना. तर मला खूप म्हणजे इकडं हे वाटलं, मी अक्षरशः माझ्या डोळ्यातून तेव्हा हसू आले. कार्यकर्ते साहेब होते की हे खूप कसं बघा ना, मागच्या वर्षी कसे होते आणि आता कसे झाले. तर संपूर्ण कलाकाराच्या वतीने आणि महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने ते पुढच्या वर्षी जसं इथे बोलले कोणीतरी की ते चालत येणार, कोण बोलले ते आपले सोनवणे साहेब बोलले काय, ते विकास सोनवणे बोलले की ते चालत येणार, ते पण रडले. एवढे मी बघितलं लाईव्हवरती, ते रडले. पण विकास सोनवणे साहेब तुम्ही रडू नका, ते पुढच्या वर्षी नक्कीच चालत येणार. आणि त्यांचा जे काय आता ते समजा चालत नाही आहे, त्यांचा जो काय राशनचा खर्च आहे तो संपूर्ण दर महिन्याला त्यांनी यायचं त्यांच्या मिसेसने आणि राशन आपल्या सुपर मार्केटमधून घेऊन जायचे जोपर्यंत ते बरे होत नाही तोपर्यंत. आणि ते बरे होणार, मला माहिती आहे की ते बरे होणार आणि पुढच्या वर्षी तुमच्या ह्या 12व्या वर्धापन दिनाला ते बतावणी करणार. आणि त्यांच्यासाठी एक नोनी प्रोडक्ट आहे आपलं. मला असं वाटतं ते उद्या तुम्ही या आणि ते नोनी प्रोडक्ट घ्या आणि त्यांना रोज सकाळ संध्याकाळ द्या, ते एका महिन्यामध्ये बरे होतील, एवढी गॅरंटी देतो, एका महिन्यात बरे होतील. पण उद्यापासून त्यांना चालू करा, नक्की ते बरे होणार. आणि एका महिन्यामध्ये तुम्ही येऊन मला सांगणार की साहेब खरं एकदम पक्का झाला म्हणून. तुम्ही पण घेता, हे घेता म्हणून बघा, हे 12 वाजल्यापासून चालू होतात दुपारी तर रात्री 12:30पर्यंत सेम एनर्जी. महाराष्ट्र बाजारपेठेचा प्रोग्राम असतो तेव्हा 12:30 वाजेपर्यंत हा हॉल भरलेला असतो, कोणी उठतच नाही. तर अशा प्रकारे सर्व कलाकारांना परत एकदा मी या वर्धापन दिवसानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करा आणि आम्हाला सोबत घ्या आणि महाराष्ट्र बाजारपेठेचे सभासद व्हा आणि एवढा सगळं एन्जॉय हा जो आहे सर्वांना. हा अर्ध्या व्हेरी गुड, क्या बात आहे, गेट गेट. तर परत एकदा तुम्ही मला इथे बोलून मान सन्मान केला आणि मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. तुमचे सर्व पदाधिकारी आणि आबा आणि गडशी मॅडम, तुम्हा सर्वांचे परत एकदा मी आभार मानतो. धन्यवाद, thank you, thank you.
खरं सांगायला अभिमान वाटतं की ज्यावेळी विकास गायकवाड यांना मरणोत्तर आपण पुरस्कार दिला होता, त्यावेळी साहेबांनी डिक्लेअर केलं की सलग एक वर्ष त्याच्या घरच्यांना मी या ठिकाणी रेशन देणार. साहेबांनी ते दिलेलं वचन पूर्ण केलं. तसंच त्यांनी आता सांगितलं, कारण साहेब नेहमीच कलाकारांच्या सोबत असतात, कलाकारांच्या पाठीशी असतात. आणि महाराष्ट्र बाजारपेठेच्या बद्दल सांगायला बरं वाटतं डॉक्टर KAUTIK DANDGE साहेबांबद्दल की कधी कुठलाही मंडळ असू दे, कोणी गेलं तरी तिथे बक्षीस घेऊन आल्याशिवाय राहत नाही. आणि महाराष्ट्र बाजारपेठ लावणी कलावंत महासंघासाठी नेहमी दार आहे. आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो की या वर्षीची सगळी, जसं मागाशी आपण अनाउन्समेंट केली की सन्मान चिन्ह पाडणार, या वर्षीची सगळी सन्मान चिन्ह जे दरवर्षी लाडू खातात ते लाडू, सगळी बक्षिसं जर कोण देत असतील तर महाराष्ट्र बाजारपेठ संस्थापक डॉक्टर KAUTIK DANDGE साहेब देतात. साहेब, मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपण या कार्यक्रमाला चार चांद लावले आणि नेहमीच लावता आणि इथून पुढे हक्काने येणार आणि नक्कीच येणार, कारण आम्हाला माहिती आहे आमचा एकच माणूस आहे, डॉक्टर KAUTIK DANDGE साहेब. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी.